अचानक पाहुणे आले, भाजीला करायचं काय असा जर प्रश्न पडला असेल किंवा झटपट भाजी बनवायची असेल तर इथे कोणत्याही वाटणचा वापर न करता झणझणीत काळ्या मसाल्यातील लसूण फोडणीची भरलेली वांगी आज रेसिपी बघणार आहोत. भरली वांग्याची भाजी कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत हा व्हिडिओ नक्की बघा.
माझं नाव करिश्मा माने, मानेच रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण साधी सोपी लसूण काळा मसाल्याची भरली वांगी बघणार आहोत आणि खूप अशी साधी आणि सोपी रेसिपी आहे आणि खूप कमी साहित्यात तयार होते ही रेसिपी. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी दोन कढीपत्त्याचे धाट घेतले आहेत, थोडीशी कोथिंबीर घेतली आहे, घरचा काळा मसाला इथे मी तीन चमचे काळा मसाला घेतला आहे, अर्धा चमचा हळद घेतली आहे, सात ते आठ लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत, दोन टोमॅटो घेतले आहेत, मीडियम साईजचे टोमॅटो आहेत आणि इथे मी सात ते आठ वांगी घेतली आहेत आणि एक चार मोठे चमचे शेंगदाण्याचं कूट घेतला आहे. आणि इथे मी वांगीचा देठ वरचा काढून घेतला आहे आणि अर्धा देठ ठेवून घेतला आहे आणि त्याचे काटेरी भाग असतात वांग्याचे तेही मी इथे सगळे काढून घेतले आहेत आणि वांगी स्वच्छ धुवून घेतली आहे तीन चार पाण्याने.
कोणतंही वाटण न करता इथे आपण भरली वांगी करून घेणार आहोत. सुरुवातीला टोमॅटो बारीक असे चिरून घ्यायचे आहेत.
तर आपले टोमॅटो बारीक चिरून झाले आहेत, तर आपण यामध्ये शेंगदाण्याचं कूट घालून घेणार आहोत. आता आपण काळा मसाला घालून घेणार आहोत. हा घरीच तयार केलेला काळा मसाला आहे. हळद घालून घेणार आहोत, चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत, बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेणार आहोत. हे सगळं जिन्नस आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. वांग्याचे आपण असे मध्ये असे काप करून घेणार आहोत. अशा पद्धतीने काप करून घ्यायचे आहे. तर आपले सगळे वांगे चिरून झाले आहेत, छान असे चिरा पाडून झाले आहेत. तर आपण यामध्ये मसाला भरून घेणार आहोत. तर अशाच पद्धतीने आपण सगळा मसाला भरून घेणार आहोत.
तर आपली सगळी वांगी छान अशी भरून झाली आहे. तर इथे आपला थोडा मसाला राहिला आहे, तर आपण या वांग्याच्या भाजीतच मसाला घालून घेणार आहोत. कुकर तापवण्यासाठी आधीच ठेवला होता आणि गॅस मोठा करून कुकर तापवण्यासाठी ठेवला आहे. तर इथे मी साधारण तीन ते चार माप तेल घालून घेते. पहिल्यांदा आपल्याला कढीपत्ता घालून घ्यायचा आहे, ठेचलेलं लसूण घालून घ्यायचं आहे. लसूण छान आपले गोल्डन ब्राऊन रंगाला आले आहेत. तर आपण यामध्ये वांगे घालून घेऊया. घालून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं आहे. वांगी घातल्यानंतर गॅस मी लो टू मीडियम हीटवर ठेवला आहे आणि आपण हा उरलेला मसाला तो यात घालून घेणार आहोत आणि छान याला मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. मध्ये आता पाणी घालून घेणार आहोत. तर इथे मी मसाल्यामध्ये एक वाटीभर पाणी ओतून घेतलं आहे, तेच पाणी मी ते घालून घेते. मी बँडिंगसाठीच एक वाटीभर पाणी घालून घेतलं आहे. छान आपल्याला कुकरचं झाकण लावून दोन शिट्टी काढून घ्यायची आहे. मी कुकरचं झाकण लावून घेते आणि वांग शिजण्यासाठी दोन शिट्ट्या पुरेशा आहेत आपल्याला, म्हणून आपण दोन शिट्ट्या काढून घेणार आहोत. तर आपली कुकरची हवा गेली आहे, छान आपली भाजी शिजली आहे. तर इथे बघू शकता खूप अशी सुंदर अशी भाजी दिसत आहे आपली आणि वांगही छान शिजलं आहे, अगदी मऊ असं वांग शिजलं आहे आपलं.
कोणतीही पूर्वतयारी न करता इथे झटपट इथे भरली वांगी तयार झाली आहेत. चवीलाही ती खूप सुंदर अशी लागतात वांगी. लसूणचा जो आपण फ्लेवर दिला आहे फोडणीमध्ये तो तर चवीला एकच नंबर लागतो. तर ही भाजी तुम्ही गरम गरम भाकरीसोबत किंवा गरम भातासोबतही खाऊ शकता. कोणत्याही वाटणाचा वापर न करता इथे भरली वांगी केली आहेत. व्हिडिओ कसा वाटलाय कमेंट करून नक्की सांगा.
भाजी कशी वाटली आहे मला कमेंट करून नक्की सांगा.
व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
छान तापला आहे तर मी ह्या लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतल्या आहेत आणि ते घालणार आहोत.
अत्यंत सोप्या पद्धतीने लहानांपासून मोठ्यांना आवडेल असे भरली वांग्याची मिठाचं खारे वांग्याची रेसिपी बघणार आहोत.
हे वांग एक एक करून आपण तेलात टाकून घेणार आहोत. गाळ होतं तर दिसतंय.
रेसिपी इतकी सोपी आहे ना करायला, कोणत्याही वाटण न वापरता अवघ्या पाच मिनिटांमध्ये इथे भरली वांगी करून घेणार आहोत, खारी वांगी.
तर आपण एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत वांग्याची भाजी. अगदी वांग मऊसूत शिजलं आहे छान असं.
व्हिडिओ कुठेही स्किप न करता पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. समोर असलेल्या बेल आयकॉनला जरूर प्रेस करा. सर्वात पहिल्यांदा खाऱ्या वांग्यासाठी इथे साहित्य बघणार आहोत. एक मोठा मी इथे चार चमचे शेंगदाण्याचं कूट घेतलं आहे, एक चमचा जिरे, दोन टोमॅटो घेतले आहेत मीडियम साईजचे, दोन कढीपत्त्याचे धाट, पाव किलो वांगी घेतली आहे, साधारण अडीचशे ग्रॅम वांगी आहेत. हळद मी इथे अर्धा चमचा वापरला आहे, चार ते पाच लसणाच्या पाकळ्या. वांग्याचा काटेरी भाग काढून घ्यायचा आहे आणि त्याचा देठही थोडासा वरचा देठ थोडासा काढून घ्यायचा आहे. थोडासा देठ आपण वांग्याला ठेवून घेणार आहोत. देठाने वांग्याच्या भाजीला चव छान येते. टोमॅटो इथे बारीक चिरून घेतले आहेत. बारीक चिरलेली कोथिंबीरही आपण यामध्येच घालून घेतली आहे. शेंगदाण्याचं कूटही आपण इथे घालून घेतलं आहे आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ, हळद, जिरे हे सर्व जिन्नस टोमॅटोमध्ये छान असे बारीक असे कुस्करून घ्यायचे आहेत. एक छान अशी बँडिंग होईल इतपत आपल्याला छान कुस्करून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता एक बँडिंग झाली आहे आणि छान आपण कुस्करून घेतले आहेत टोमॅटोमध्ये सर्व मसाले आणि शेंगदाण्याचं कूट. वांगी काळी पडू नये म्हणून इथे मी मिठाच्या पाण्यामध्ये वांगी चिरून ठेवली होती. वांगीला चार असे भाग चिरा पाडून घेतले आहेत आणि गच्च असे आपण वांगी भरून घेणार आहोत. तर इथे मी कुकर तापवण्यासाठी ठेवला आहे आणि कुकरमध्ये तीन मोठे चमचे तेल घालून घेतले आहेत. लसणाच्या पाकळ्या इथे आपण ठेचून घात घालून घेतले आहेत. त्यानंतर कढीपत्ता घालून घेतले आहेत. कढीपत्ता घातल्यानंतर आपल्याला वांगे लगेचच घालायचे आहेत. जो आपला लसूण आणि कढीपत्त्याचा फ्लेवर त्या वांग्यांच्या आतमध्ये उतरतो. असं छानपणे वांगं मिक्स करून घ्यायचं आहे. राहिलेला मसालाही आपण वांग्यांमध्ये घालून घेणार आहोत. जर तुम्हाला थोडं सरबरीत वांगं हवं असेल तर तुम्ही एकच वाटी इथे पाणी घालू शकता किंवा इथे थोडंसं पातळ असं वांगं खारं हवं असेल तर तुम्ही इथे दीड वाटी पाण्याचा वापर करू शकता. तर मला इथे सरबरीत वांगं हवं होतं म्हणून मी एकच वाटी इथे पाण्याचा वापर केला आहे आणि इथे आपलं सर्व पाणी वगैरे घालून मिक्स झालं आहे. वांग्याच्या खाऱ्या भाजीचा वास अगदी खमंग असा येत आहे. वांगे हे कुकरमध्ये पटकन गाळ होतात. कुकरचं झाकण लावून कुकरची एक शिट्टी काढून घेणार आहोत. कुकरची इथे एक शिट्टी काढून घेतली आहे आणि इथे बघू शकता कुकरची हवाही गेली आहे. इथे आपले वांगे छान असे शिजले आहेत ते बघू शकता आणि छान असं कोणतेही वाटण न वापरता इथे छान आपली ग्रेव्ही टाईप वांगे इथे खारे तयार झाले आहेत. कोणतंही वाटण न जरी घातलं तरीही वांग्याची ती ग्रेव्ही आपली छान अशी मस्त दिसत आहे. एक दाटसरपणा या खाऱ्या वांग्यामध्ये दिसत आहे. ही रेसिपी तर लहान मुलांना खूपच आवडते. अशा पद्धतीची तुम्ही भरली मिठाचे वांगे किंवा भरली खारी वांगी असेही म्हणू शकता. भरली खाऱ्या वांग्याची रेसिपी कशी वाटले कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. दोन्हीपैकी कोणती रेसिपी तुम्हाला जास्त आवडली आहे कमेंट करून नक्की सांगा.